नमस्कार मित्रांनो, अ, भू B K Bhumesh या चॅनलवर अ, मी पहिल्यांदाच आलो आहे आणि आम्ही काही आपल्या मनातले प्रश्न आहेत काही आम्ही या जिल्ह्यामध्ये अ, गेल्या दोन वर्षापासून काम करतो या Gadchiroli जिल्ह्यामध्ये. हा Gadchiroli जिल्हा आदिवासी जिल्हा म्हणून अ, ओळखला जाते आणि या जिल्ह्यामध्ये आम्ही जेव्हा फील्डवर जातो, काम करत आहोत, आम्हाला काही समस्या अ, जाणवल्यात आणि या जिल्ह्यासाठी गव्हर्नमेंटनं काय करायला पाहिजे आणि कोणत्या गोष्टीची कमतरता या जिल्ह्यासाठी, तर यावर आपल्याला काही अम, आपले संजय सर आहेत, भूमेश सर आहेत, हे आपल्याशी चर्चा करतील. तर मी अ, आपल्या भूमेश सरपासूनच मी या गोष्टीची सुरुवात करतो. तर अ, तुम्हाला काय वाटते थोडं सांगाल का या गोष्टी?
नक्कीच गेल्या काही वर्षापासून आम्ही इथं जेव्हा काम करतोय आणि हे एक म्हणजे मार्गदर्शन किंवा कुठल्या पद्धतीचं नाही, तर हे आपसातली एक नेहमीची चर्चा आहे. तर ह्या चर्चेमध्ये वेगवेगळे विषय निघतात आपले, परंतु आम्ही काहीसा असा व्हिडिओ बनवत नाही. परंतु हा एका प्रसंग घडला आणि प्रसंगानुसार आम्ही अनावधानाने एकत्र आलो, एका डोंगराच्या पायथ्याशी बसलो आणि आता चर्चेचा विषय निघाला. तर Gadchiroli जिल्हा म्हणजे हा विदर्भाचा काश्मीर म्हणू आपण त्याला, किंवा विदर्भाचं नंदनवन ज्या पद्धतीनं आहे त्या पद्धतीचा हा जिल्हा आहे.
नंदनवन.
आणि ह्या जिल्ह्यामध्ये खूप सारं निसर्गरम्य हे गोष्टी आहेत आणि निसर्गानं खूप काही देऊन ठेवलं या जिल्ह्यासाठी. तर ह्या जिल्ह्याला आदिवासी लोकांचा खूप मोठा भाग आहे, त्यांच्यामुळं हा जिल्हा सुरक्षित आहे, त्यांच्यामुळं ह्या जिल्ह्याची शान चांगली आहे. तर ह्या जिल्ह्यामध्ये सर्वात प्रथम जर का एका शब्दात सांगायचं झालं तर दळणवळणाची सोय असणं एकदम नितांत गरजेचं आहे. कारण की दळणवळणाची जर का सोय नसेल तर कुठेतरी विकासाची विकासाची जे सांगड आहे ते घालता येऊ शकणार नाही. कारण की विकासाची सांगड तेव्हाच घालता येते जेव्हा एक व्यक्ती दुसऱ्या स्थानापर्यंत जाऊ शकते शकते किंवा त्या स्थानावरून तो व्यक्ती तिसऱ्या स्थानापर्यंत येऊ शकते. रस्ते बांधणे बांधणे किंवा रस्ते तयार होणं ही म्हणजे दळणवळणाची सोय नाही, तर रस्ते बांधून झाल्यानंतर त्याला कनेक्ट कसं करता येईल हे सुद्धा दळणवळणामध्ये. तर असं की जिल्ह्यामध्ये आरोग्याची सुविधा, शिक्षणाची सुविधा, त्यानंतर कोणी उपाशी झोपू नये यासाठी रोजगार निर्मिती होणं, उपलब्ध होणं तितकंच गरजेचं आहे. दुसरी गोष्ट अशी की आमच्याकडं खूप जंगल आहे. मी स्वतः बोलतो की हे जंगल मी या जिल्ह्याचा नसलो पण मी स्वतः समजतो की मी या जिल्ह्यासाठी आहे, म्हणजे हा जिल्हा माझा आहे. तर ह्या ठिकाणी रोजगाराच्या खूप साऱ्या संधी उपलब्ध होऊ शकतात. खूप सारं जंगल आहे आमच्याकडं आणि खूप साऱ्या जंगलामध्ये वेगवेगळ्या वस्तू आहेत. हिरडा, बेहडा, रिठा, कवठा, बेल, सिसम, टेटू, चारोळी, बांबूच्या बिया, वेगवेगळ्या फळं आहेत, वेगवेगळे जंगली फळं आहेत आणि त्या जंगली फळांना आज बाजारपेठ उपलब्ध नाही आहे आणि ह्या फळांची किंमत ही खूप महाग आहे. आज जर का बांबूच्या बिया आम्ही आमचा आदिवासी वर्ग जेव्हा विक्री करते, वेचते आणि विक्री करते त्यावेळेला दोनशे रुपये किलोनं विक्री करते. पण ज्यावेळेस बाजाराला जातो आम्ही, बाजारामध्ये चौकशी करतो, नर्सरीसाठी बांबूच्या बियाची चौकशी करतो, त्यावेळेला आठशे रुपये, नऊशे रुपये, हजार रुपये, बाराशे रुपये किलोनं त्याच बिया आम्हाला पाहायला मिळतात. म्हणजे एकीकडं म्हणजे इकडून जेव्हा खरेदी केल्या जाते तेव्हा त्यावेळेस खूप अंतर त्याचा तो जो किमतीचा जो ॲव्हरेज आहे तो खूप कमी आहे. तर त्यासाठी जर का एक रोजगाराची संधी म्हणून जर का शासनानं लक्ष दिलं किंवा एफ पी ओ सारखं जर का प्रोग्राम राबवलं तर निश्चितच जिल्ह्यासाठी खूप चांगलं फायदेशीर होईल. निश्चितच मोठ्या मोठ्या ज्या संस्था आहेत, ऑर्गनायझेशन आहेत, त्या फाउंडेशन आहेत, त्यासुद्धा लक्ष घालत आहेत, परंतु त्याला प्रशासनाची जोड मात्र नक्की असली पाहिजे. यावरती भर संजय घालू शकते.
तर खूप चांगली तुम्ही अशी माहिती सांगितली की आपल्या जिल्ह्याला आपल्याकडे रोजगाराची कमी आहे, शिक्षण तर शिक्षणाची शिक्षणाची म्हणजे अनपढ खूप अशिक्षित लोक आहेत आपल्या जिल्ह्यामध्ये. त्याच्यानंतर आरोग्यावर तुम्ही सुद्धा खूप चांगले व्यक्त व्यक्त मत व्यक्त केला. त्याच्यानंतर जे आपल्या भागामध्ये जे रस्ते आहेत जे जाणं जाणं येणं करतात त्याची पण खूप मोठी समस्या आहे, त्याच्यावर सुद्धा तुम्ही खूप चांगलं बोल. आता याच्यानंतर आपले आप संजय वनकर म्हणून हे चंद्रपूर जिल्ह्यातून बिलॉंग करतात आणि चंद्रपूर जिल्हा म्हटलं तर खूप ब्लॅक ब्लॅक गोल्डसाठी फेमस आहे. त्यांच्याकडे एक चंद्रपूर जिल्ह्यामध्ये कंपन्यासुद्धा भरपूर आहेत, रोजगाराची संधीसुद्धा खूप भरपूर आहे. पण जे संजय वनकर आहेत ते आपल्या जिल्ह्यामध्ये दोन वर्षापासून काम करत आहेत आणि त्यांनी या जिल्ह्यामध्ये काही अशा जे नवीन नवीन जे आपण जे भाज्या आहेत ते मार्केटमध्ये नाही मिळत, पण या जिल्ह्यामध्ये खायला मिळतात, जे जंगली वनस्पती आहेत. तर तुम्हाला असं या जिल्ह्यामध्ये तुम्ही जेव्हा फील्डवर्क केल्या, फिरले आपल्या आदिवासी समुदायामध्ये म्हणा किंवा रिमोट एरियामध्ये, दुर्गम भागामध्ये, तर तुम्हाला असं काय काय नवीन बघायला भेटलं, काय काय असं ज- माहिती जाणून घ्यायला किंवा काय काय तुम्ही असं नवीन खाला जे आतापर्यंत खाल्या नव्हत्या पण आता तुम्ही ते खाल्या आहेत, असं तुम्ही आम्हाला काही शब्दामध्ये काही याच्यामध्ये तुम्ही सांगा आम्हाला.
तर इथलं रानभाज्याचं म्हटलं तर खूप काही रानभाज्या आपल्या जंगलामध्ये मिळतात. कारण जसं आता भूमेश सरांनी सांगितलं की इथं दळणवळणाची खूप मोठी समस्या आहे. तर आता जसं मी दोन वर्षापासून जेव्हा इथं काम करत आहोत तर <clears throat> जिथं दळणवळणाची सोय नाही ते गाव थोडं विकासापासून दूर आहे. म्हणजे मार्केट त्यांना लवकरात लवकर कनेक्ट होत नाही किंवा असे गाव आहेत का तिथं पायी पायी गेल्याशिवाय पर्याय नाही. मग त्या गावामध्ये जर कोणी आरोग्याच्या वगैरे समस्या असतील तर तिथं त्यांना खूप त्रास होते. म्हणून एक दळणवळणाची व्यवस्था असणे आवश्यक आहे. सोबतच आता रानभाज्याचा विषय निघाला तर ज्या गावांना मार्केट कनेक्ट नाही आहे तर त्या गावामधले काही पारंपरिक म्हणजे आ अगोदरपासूनचे जे पिढ्यानपिढ्या जे चालत आले किंवा त्या जंगलामध्ये जो जो काही रानभाजी निघते त्याच्यावर ते खूप मोठ्या प्रमाणामध्ये उदरनिर्वाह करतात. जसं एक सांगायचं म्हटलं तर जो आपण म्हणतो मशरूम, पण इकडे म्हणते सात्या,
सात्या जंगली वरंब्या.
वरंब्या,
वरंब्या, वरंब्या, सात्या, डुंबर सात्या असं त्यांना नाव देतात.
मराठीत सात्या आणि गोंडीमध्ये वरंब्या.
हां, गोंडीमध्ये वरंब्या. ओके. तर ते जेव्हा निघतात तर त्याच्यावरती काही त्यांचं उदरनिर्वाह होते किंवा ते जास्त मार्केटपर्यंत तर जात नाही, पण आपलं त्याचं त्याचे लय बनवतात ना, त्याचे खुला बनवून जेव्हा ऑफ सीझन असते, जेव्हा ते मिळत नाही तेव्हा ते खातात. त्यानंतर बांबूचे कोवळे डिळे, त्याला वास्ते,
बांबूचे कोवळे डिरे, कोवळे डिरे वाचतो,
हां वास्ते, त्याला वास्ते म्हणतात. तसं वास्ते जेव्हा मिळतात तेव्हा त्याचेसुद्धा खुला बनवून म्हणजे ते बारीक बारीक करतात, त्याला वारवतात.
सुका पावडर बनव.
त्यानंतर हां सुका पावडर, ओके हां सुका पावडर बनवून मग जेव्हा ऑफ सीझन असते, जेव्हा ह्या हिरव्या भाल पालेभाज्या मिळत नसतात तेव्हा ते त्यांचा वापर करतात. अशा प्रकारचे बरेचसे भाज्या आहेत जे मी नाही खाल्लो परंतु खाताना पाहिलो तर खूप काही म्हणजे उदरनिर्वाहासाठी इथं रानभाज्या आहे. फक्त त्यांना ओळखता आलं पाहिजे, त्यांचा वापर कसं करतो ते करता आलं पाहिजे. मग इथं माणूस पूर्णपणे स्ट्रॉंग आहे रानभाज्यामुळे.
हम्म, हम्म.
हां
आणि अ, माझ्या मनात असं बोलता बोलता एक प्रश्न आला की जे सिटीतले लोक राहतात, पैसा भरपूर आहे, सगळ्या गोष्टी भरपूर आहे, नेट आहे, सगळं नेटवर्क जाडे आहे, शिक्षण सुविधा सगळ्या गोष्टी आहेत, तरी पण ते लोक समाधानी नाहीत. आणि या आपल्या आदिवासी भागामध्ये ज्यांच्याकडे शिक्षण नाही, आरोग्य नाही, बरोबर रस्ता नाही, ठीक आहे, राहायला घर नाही, अ, रोजगार नाही, अशा ठिकाणी ते सुद्धा मोबाईल नाही विकण्यासाठी, इंटरनेट नाही, सुविधा नाही, तरी पण ते लोक इथं अ, सुखी आहेत. याचं कारण काय आहे थोडं मला थोडक्यात सांग.
हां माणूस मुळातच एक लालची प्राणी आहे.
हां.
खरं सांगायचं म्हणजे त्याच्या अपेक्षा कधीच खतम नाही होत. जर आज तुमच्याकडे एक छोटासा मोबाईल असेल तर उद्या तुम्हाला अँड्रॉइड पाहिजे अशी अपेक्षा होते. त्यानंतर एक L E D T V पाहिजे, किंवा आता आज तुमच्याकडे सायकल आहे तर उद्या मला बाईक पाहिजे किंवा कार पाहिजे, अशी अपेक्षा निर्माण होते. परंतु ज्या एरियामध्ये किंवा Gadchiroli जिल्हा असा जिल्हा आहे का इथं नो मोर एक्सपेक्टेशन किंवा खूप काही यांना एक्सपेक्टेशनची गरज नसते. जे सर्वसाधारण आपली लाईफ आहे ते खूप मजेत जगतात. कारण शिक्षणाचा थोडा अभाव असल्यामुळं बाहेरच्या दुनियेशी तेवढं काही यांना <clears throat> मिळून घेता येत नाही किंवा ते तेवढं येत नाही बाहेरच्या दुनियामध्ये जर, तर हे एक कारण आहे. त्यामुळे ते आपल्या लाईफमध्ये किंवा जंगल जल जमीन जंगल हे जे घोषवाक्य आहे जो Gadchiroli जे जिल्ह्यासाठी पूर्णपणे लागू होते, तर याचं ते मुळात संवर्धन करतात, हे जपून ठेवतात आणि त्याच्यातच ते आपलं पूर्ण जीवन व्यतीत करतात. त्यामुळे त्यांना शहराशी किंवा शहरामध्ये असलेल्या मोठ्या मोठ्या गाड्या किंवा मोठे मोठे मोबाईल नेटवर्क हे यांच्यापासून ते सध्या तरी दूर आहेत.
आणि मानसिक
अ,
हां, मानसिक
मानसिक
मानसिक तणाव
मानसिकतेने तर ते सॅटिस्फाईड आहेत.
फायदा आहे.
म्हणजे
अ, एक तर अ, भर अशी घालायची की बा त्यांना म्हणजे अ, इथल्या स्थानिक लोकांना जे आहे ते खूप जास्त एक्सपेक्टेशन नाही की खूप खूप काय आम्हाला पाहिजे किंवा खूप साऱ्या गोष्टी पाहिजेत किंवा नाही आम्हाला नवीन कपडे पाहिजेत किंवा दिवाळी आली म्हणजे नवीन फटाके होणार तर होणार, अशा पद्धतीचे कुठले एक्सपेक्टेशन नाही आहेत.
हां.
निसर्गाच्या सानिध्यामध्ये राहून निसर्गापासून काय नवीन गोष्टी करतात तयार करता येतील यावरती त्यांचा नक्कीच भर आहे.
एक मी शेवटच्या वेळेला एक स्टोरी वाचलो होतो, स्टोरी बघितलं होतं, पेपरला पण वाचलो होतो आणि एक मी यूट्यूबला पण इंटर ते स्टोरी बी बी सीनं कवर केली होती, तर ते पण ऐकलो होतो. तर मला त्यात त्यांचं नाव नाही सांगता येणार, पण पुण्याच्या एक आजी आहेत, त्यांच्याकडं पुण्यामध्ये एक त्यांचं एक एकराचं जवळपास एरिया आहे आणि त्यांना पूर्ण झाडं लागवड केली, पूर्ण झाडं लागवड केल्या.
हो.
मग ते तर फळाचे झाडं आहेत, वेगळे वेगळे जंगली झाडं आहेत, वेगवेगळ्या पद्धतीचे झाडं आहेत तिथं. तर त्या ठिकाणी त्या आजीनं काय केली आहे, साधं लाईनीचं मीटरसुद्धा नाही घेतलं, साधं लाईनीचं मीटरसुद्धा नाही घेतलं. छोटीशी झोपडी आहे, कधीच ती पालापाचोळा उचलून काढत नाही, झाडत नाही. कारण तिचं असं बोलणं आहे की हे पालापाचोळा म्हणजे हा निसर्गातील असलेल्या किड्या माकोळ्यांचा, सापांचं साम्राज्य आहे किंवा त्यांचं ते घर आहे, त्यांचं उद्ध्वस्त, त्यांचं घर उद्ध्वस्त करण्याचा आमचा काही अधिकार नाही, असं त्या आजीचं म्हणणं होतं.
बरोबर.
दुसरं असं की तिला जेव्हा विचारलं गेलं की बाबा तुम्ही लाईट का घेतले नाही, किंवा तुम्हाला सगळीकडे आता डिजिटल एरी जमाना आला आहे, तुम्ही पुण्यासारख्या सिटीमध्ये राहताय आणि परत तुमच्याकडं लाईट नाही आहे आणि तुमचं एक साधं घरसुद्धा नाही आहे, म्हणजे काय साधं विहीर आहे तुमच्याकडं छोटंसं, त्या विहिरीतून पाणी काढायसाठी मोटर पंप नाही आहे, किंवा म्हणजे तुमचं काय नेमकं जगण्याचा उद्देश काय, अशा पद्धतीने जेव्हा ज्यावेळेसला तिला प्रश्न टाकला गेला तेव्हा तिने एकच शब्द बोललं की मा ज्यावेळेस एखादी गोष्ट मी आणेल तर त्याच्यासोबत माझी एक्सपेक्टेशन पण घेऊन येईल.
बरोबर.
त्यात कसं म्हणजे एखादी कसं की तिनं सांगितलं की समजा लाईट घेतलो मी आणि विद्युत माझ्या घरापर्यंत आली तर आज माझ्याकडे बॅटरीवाली एक रेडिओ आहे, ती बॅटरीवरची रेडिओ ऐकत राहते एक एकदम कमी सायलेंट आवाजमध्ये. जर का मी उद्या लाईट आणलो तर लाईट आणल्यानंतर काय होईल की मी झाडांना पाणी देण्यासाठी का होईना तिथं मोटर मांडेल विहिरीवरती आणि झाडांना पाणी देईल. हा एक माझा चांगला उद्देश नक्कीच साध्य होईल. पण त्यानंतर त्यासोबत सोबतच कधीतरी मला एखादा जर का मच्छर डसला तर मी मच्छरदाणी न लावता पंख्याची आस पकडेल.
बरोबर.
आणि एकदा पंख्याची आस पकडली तर कालांतरानं ज्यावेळेस उन्हाळा जास्त वाढला तर नक्कीच मला उन्हाळ्यामध्ये कूलरची आस आली आणि कूलरची आस आली तर मग मनोरंजन व्हावं म्हणून एखादा छोटासा दोन तीन हजारचा का होईना टी व्हीची आस येईल.
कूलरच्या.
आणि टी व्हीची आस जर का आली, पाहुणे जर का आजीकडे आले तर मसाला वाटाची एक मिक्सचर मशीनची सुद्धा आस वाटेल. हळूहळू कालांतराने तिची अपेक्षा वाढत जाईल आणि अपेक्षा वाढत गेली, साधनं वाढतील, साधनं वाढल्यानंतर निश्चितच त्या ठिकाणी पुन्हा तेच परिस्थिती होईल जी आज वेगवेगळ्या मोठ्या मोठ्या सिटींची झाली आहे. पैसा आहे त्यांच्याकडे, आर्टिफिशियल सगळ्या गोष्टी आहेत, परंतु सुख आणि समाधान मात्र नाही आहे जे इथं आहे. यामुळे कदाचित इथलं ह्या ही एक टेंडन्सी आणि ही जे जे बोललेले त्या आजीचे शब्द होते एकदम सी कनेक्ट होत, एकदम कनेक्ट होत आहेत की ह्या लोकांना काय पाहिजे काय नाही पाहिजे. खूप मोठ्या मोठ्या एक्सपेक्टेशन नाही आहेत, खूप काही नाही पाहिजे, थोडंसंच पाहिजे, परंतु पण समाधानकारक पाहिजे आणि त्यांना बेसिक बेसिक पाहिजे, खूप काही नाही पाहिजे.
पण समाधान पाहिजे.
त्यामुळे इथल्या लोकांचं मानसिक समाधान आणि मानसिक त्यांचं मानसिक दृष्टीनं खूप चांगले आहेत आणि स्ट्रॉंग.
आणि इथं रोजगाराची संधी जेव्हा जर आपण एखाद्याला क- हे सूचना करायचं असेल, ठीक आहे, तर इथं जसं सुरजागडसारखं मोठा प्रकल्प आहे, त्याच्यामुळं खूप खूप मोठं जंगल हा उद्ध्वस्त होत आहे, सोबतच खूप मोठ्या प्रमाणामध्ये तिथं प्रदूषणसुद्धा होत आहे.
हम्म. हम्म. उद्ध्वस्त होत होत आहे.
बरोबर आहे.
तर गव्हर्नमेंटनं अशी काही योजना करायला पाहिजे की शाश्वत पद्धतीनं इथं रोजगार कसं निर्माण करता येईल, जेणेकरून जो उरलेला जंगल आहे त्याला कुठल्याच प्रकारची इजा न होता आज जो इथला कसंही असला तरी जो शिक्षित तरुण आहे त्याला रोजगार मिळाला पाहिजे.
हम्म. हम्म.
तर शाश्वत पद्धतीनं कसं इथं रोजगार म्हणजे त्याची तयारी करता येईल किंवा कसं निर्माण करून देता येईल, तर याच्याकडे जरा भर द्यावं. कारण हळूहळू जग बदलत चाललं, लोक म्हणतात की वेळेनुसार म्हणजे वेळेबरोबर चला. आज जसं नाना पाटेकरची एक डायलॉग आहे, वक्त के आगे चलने वाला भी भूखा, पीछे चलने वाला भी भूखा.
हाँ, पीछे चलना भी भूखा, वक्त के साथ चलना जरूरी.
हां, परंतु सध्या तरी इथं ठीक आहे, परंतु जे आता तरुण पिढी आहे, जो आता शिक्षित जो तरुण बाहेर निघत आहे, जो स्पर्धा परीक्षेमध्ये सहभागी होत आहे, प्रत्येक गोष्टीमध्ये आपलं पार्टिसिपेट करत आहे, तर जो जास्त आहे, जो म्हणजे सहभागी होत आहे स्पर्धा परीक्षेमध्ये, त्याची तयारी आहे, तो तर समोर जाईलच. पण जो थोडा कमी शिकून आहे परंतु त्याला एखादी रोजगाराची गरज आहे, तर इकडे रोजगार कशा पद्धतीने किंवा शाश्वत पद्धतीने करून देता येईल त्याच्याकडे जरा लक्ष दिलं तर बरं होईल, मला असं वाटतं.
चांगली माहिती सांगितली की की ज्या ठिकाणी नेटवर्क नाही, शिक्षण नाही, आरोग्य नाही, बरोबर रस्ता नाही, रोजगार नाही, अशातले ज्या ठिकाणी लोक राहतात ते पण सुखी आहेत. पण ज्या ठिकाणी नेटवर्क आहे, सगळ्या मेट्रो सिटी आहे, सगळ्या मोठ्या मोठ्या बिल्डिंगा बघायला गेलं तर खूप काही विकास आहे, पण तिथले लोक आजकालचे सुखी नाही आहेत. याचं कारण काय आहे का लो- आजकालचे लोक बिझी होऊन चालले आहेत. ज्यामध्ये मोबाईल आहे, मोबाईल हा चांगला आहे ना वाईट आहे, आपण कोणत्या पद्धतीने यूज करतो हे आपल्या डिपेंड असते. म्हणून मोबाईलची गरज आहे असं आपण म्हणू नाही शकत का गरज नाही आहे, पण आपल्याला कसं यूज करायचं, कोणते आपण काय चांगलं घ्यायचं हे आपण शिकायला पाहिजे ना, वाईट आहे ते सोडून द्यायला पाहिजे. तर हां.
जेवढ्या अपेक्षा वाढतील तेवढा पुन्हा पैशाची मागणी वाढेल.
हं, हं,
पैसा पैसा पाहिजे आणि पैसा पाहिजे तिथं समाधान संपला.
हं.
जिथं पैशाची भूक, जिथं पैशाची लालसा, तिथं सुख मात्र किंवा आनंद मात्र नक्कीच संपून जाते, हे निश्चितच आहे.
आणि जे औद्योगिकरणामुळं जो डेव्हलपमेंट होते त्याच्यामुळं अजून एक इथं कुठंतरी रास होते, ती म्हणजे जी आता संस्कृती चालली आहे दिवसेंदिवस, जे आजपर्यंत पूर्वजांनी जपून ठेवलं,
हम्म.
बरोबर आहे.
तर हे कुठंतरी जर औद्योगिकरण जर मोठ्या प्रमाणामध्ये झालं तर हे सं संस्कृतीचाही ऱ्हास होईल असं मला वाटते.
हां, बरोबर आहे. तर मी काय म्हटलं, आता तर आपण अ, तंत्रज्ञानाकडे, विज्ञानाकडे चाललो, बरोबर आहे.
हम्म.
तर आपल्याला जुनी संस्कृती सोडलं नाही पाहिजे आणि काही काही तंत्रज्ञानाचे आपल्याला कुठेतरी विकास केला पाहिजे, बरोबर आहे.
बरोबर.
तर आपल्याला हे कसं करता येईल आणि जुनी संस्कृती आणि नवीन तंत्रज्ञान आपण बॅलन्स कसं राहता येईल, आपल्याला न्यूट्रलायझेशन कसं, म्हणजे बॅलन्स तटस्थ कसं राहता येईल याच्या मधामध्ये, थोडं काही तुम्ही सांगू शकता का याच्याबद्दल?
तटस्थ म्हणजे हे कसं आपल्यावर डिपेंड करते का, जसं आपण एकदमशे जसं कसं होते का, एकदा जसं बाळ जन्मलं तसंच ते धावायला लागते का?
हां. नाही लागत, त्याला शिकवावं लागतं.
नाही लागत. म्हणजे धावणे म्हणजे त्याचं एक डेव्हलपमेंट झालं.
बरोबर.
हां, आणि तो जेव्हा रांगत आहे ते म्हणजे त्याचं स्ट्रगल झालं. ठीक आहे. तर एक एकदम असं आपल्या संस्कृतीला सोडून एकदम विकासाकडे जाणं हे बरोबर नाही.
बरोबर आहे.
तर कुठंतरी आपण जी आपली संस्कृती आहे ते आपल्या मागच्या पिढीला थोडं त्याचं समजून देणे, पटवून देणे का आपण आजपर्यंत हे का बरं जपत आलो.
बरोबर.
ठीक आहे. त्यानंतर मग समोर जो औद्योगिकरण जसं मोबाईल वगैरे, त्यानंतर बाहेर दुनियेशी कनेक्ट, ठीक आहे, हे कितपत महत्त्वाचं आणि हे कितपत महत्त्वाचं आहे, हे जर त्याच कम्युनिटीमधले जर त्यांना मागच्या पिढीला जर समजून दिले तर मे बी ते व्यवस्थित राहील.
बरोबर आहे. होऊ शकतं. बरोबर. आज तसं जर आपण बघितलं तर आजकालची शिक्षित पिढी, युवा पिढी हे कुठेतरी आपल्या आईवडिलांना विसरून चालली आहे, बरोबर आहे. पण जे अ, अशिक्षित लोक होते आपल्या या चाळीस ते अ, आपण तीस वर्षापूर्वी जर बघितलं तर ते आपल्या कुटुंबाला जॉईंट कुटुंब धरून चालत होते, बरोबर आहे. आपल्या आईबाप म्हणजे संस्कार धरून चालत होते. आता कुठेतरी हे शिक्षण अ, जे मागं धावून कुठेतरी आपल्या स्वतःमध्ये बिझी राहून कुठेतरी आपले संस्कार विसरत चालले आहेत, बरोबर आहे. त्याच्यामध्ये आपल्या मग घर, त्याच्यामुळे काय होते का, अ, लग्न झालं की आपण आपण दोघंच राहावं, आई बा आईबाबाला आपलं वेगळं करावं, हे कुठेतरी आपण संस्कार विसरत चाललो दिवसेंदिवस युवा पिढी. तर यात हां.
आपले संस्कृती जपासाठी शिक्षण किंवा तंत्रज्ञानाची जोड नाही घेतली नाही पाहिजे हा काही फॅक्टर नाही आहे.
हां. नाही.
किंवा सं तंत्रज्ञानाची जोड घेतली म्हणजे संस्कृती आपली किंवा कल्चर मागं पडतील आणि ते विसरून जातील किंवा हा भाग कुठेही येत नाही. जर का आपली नवीन नवीन तंत्रज्ञान, नवीन नवीन शिक्षण विकास करायचा आहे, याचा अर्थ असा नाही की संस्कृती विसरली पाहिजे. संस्कृती टिकवून सुद्धा ते संस्कृती टिकवून पुढची आपल्याला विकास साध करता येते आणि त्याला साधता येते.
विकास करता येतो. बरोबर.
इवन तंत्रज्ञानाची आपल्या संस्कृतीला जोड देता येते. एका एकदा कदा आपल्याला एकंदरीत पाहिलं तर ह्या पाच वर्ष अगोदर याच जिल्ह्यामध्ये ज्यावेळेस एखादा सांस्कृतिक कार्यक्रम करायचं होतं त्यावेळेला कुठल्या तरी झाडाची फांदी आणून मांडव टाकून आणि मग त्या ठिकाणी वेगवेगळे लाय दिवे लावून, दिवे कुठले तर तेलाचे, रॉकेलचे असे दिवे लावून तिथं प्रकाश केला जात होता. आज त्या ठिकाणी लाईट लावत आहेत, त्या ठिकाणी झाडाची फांदी न लाव न लावता कापडाचे पडदे लावत आहेत. त्यात म्हणजे एकंदरीत आपली संस्कृती जपत आहे, एक तंत्रज्ञानाची जोड त्याला मिळत आहे. दुसरी गोष्ट अशी की अगोदर कोणाला गाणे येत होते, कोणाला गाणे येत नव्हते, कोणाला गाणे विसरून जात होते. तर ते गाणे एक म्हणजे जर का एखाद्याला पाठ करायचा असला गाणं तर तो गाणं पाठ करण्यासाठी त्याला वारंवार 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 त्या आजीकडे जावं लागत होता, त्याच्याकडे जाऊन शिकावं लागत होता. पण आज ती परिस्थिती वेळ नाही किंवा आज ती परिस्थितीची गरजही नाही, कारण की आज काय तुमच्याकडे मोबाईल आहे, इंटरनेट आहे, यूट्यूब आहे, तुम्ही त्यातवरती किंवा मोबाईलवरती रेकॉर्ड करून ते ठेवून पुढं पुढच्या दुसऱ्या दिवशी किंवा सायंकाळी तुम्ही ते पुन्हा रिव्हिजन करू शकता. हे तंत्रज्ञानाची जोड आणि संस्कृतीला जपण्यासाठी एक महत्त्वाचा भाग.
बरोबर.
तर अ, नमस्कार मित्रांनो, तुम्हाला आमची माहिती नक्कीच आवडली असेल तर तुम्ही अ, खाली लिंक दिली आहे तिथं लाईक करा आणि सर्वांना नमस्कार, धन्यवाद.
नमस्कार, धन्यवाद. आणि
नमस्कार, धन्यवाद.
आणि न अशी तुम्हाला व्हिडिओ पाहिजे असतील, अशी वेगवेगळ्या लोकांशी जर का चर्चा कराय करायला आपल्या आमच्याकडून जर का तुम्हाला आवडत असेल तर नक्कीच तेवढं कमेंटमध्ये सुद्धा सांगा, तसे आपण अरेंज करण्याचा प्रयत्न करू. मग वेगवेगळे लोक असतील इकडचे, लोकल लीडर असतील तुमचे, अभय बंग असतील, देवाजी तोफा असतील, देवाजी पदा असतील, हिरामन वरखडे साहेब असतील, असे वेगवेगळे खूप मोठे मोठे लोक आहे इकडं जे Gadchiroli जिल्ह्यामध्ये आज त्यांचा देशभरामध्ये नाव गाजतोय, नाव बनलेलं आहे. आपण त्यांच्यासोबत सुद्धा चर्चा करूयात. मात्र तुमचं कमेंट एवढं तेवढं येणं तेवढं महत्त्वाचं आहे. चला तर भेटूया आपण पुन्हा पुढच्यामध्ये
तर अ, एक मुद्दा राहिला आहे. तर आमची जर चर्चा तुम्हाला जर नक्की आवडली असेल तर आम्ही कुठेतरी आम्ही महिन्याला म्हणा किंवा अ, वीस दिवसाला आम्ही एक एक चर्च हा दीड महिन्याला असा आम्ही एक चर् चर्चा म्हणजे चर्चासत्र ठेवू की आपले विचार आहेत जे आम्ही समाजापर्यंत जातो, सपा बघतो, ऐकतो, जे अ, जे चर्चा आहे ते आम्ही तुमच्यापर्यंत मांडण्याचा प्रयत्न करू.
महिन्या दीड महिन्याला. हां,
आमची एक युवा पिढी आहे हे कुठेतरी संस्कृती न विसरता अ, तंत्रज्ञान आणि संस्कृती धरून चालली पाहिजे, म्हणून आम्ही हे अ, नक्कीच विचार तुमच्यापर्यंत आम्ही पोहोचू आणि अ, हे व्हिडिओ आम्ही अ, दरवेळेला टाकू आणि तुम तुमचा आम्हाला कमेंट पाहिजे का क- कसं वाटलं बा आमचा व्हिडिओ.
तर धन्यवाद, नमस्कार.
नमस्कार.
धन्यवाद, नमस्कार.